तर आपल्या मणेराजुरीला लाभलेलं प्रसिद्ध असं हे कलावंतिनीच कोड्याचं माळ. तर काय आजचा विषय आहे, चला की मग सांगतो. तर आज आपण आलेलो आपल्या भागातलं प्रसिद्ध असं ठिकाण असणाऱ्या म्हणजे कोड्याच्या माळावर. आपल्या पंचक्रोशीत तर कोड्याच माळ हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण आपल्या पश्चिम maharashtra त सुद्धा आपल्या कोड्याच्या माळाची भरपूर अशी चर्चा. एक महत्वाचा विषय म्हणजे आपला विजापूर गुहागर मार्ग गेला आहे तो आपल्या ह्याच कोड्याच्या माळावरून, पण लोकांना माहितीच नाही की कोड्याच माळ नक्की हाय कुठं. लोकांची गैरसोय व्हायला नको आणि लोकांना माहिती व्हावं यासाठी आपल्या मणेराजुरीमधले श्रीकांत आबा शिंदे आणि दीपक बाबा शिंदे यांच्या मार्फत इथे एक बोर्ड लावण्याचा निर्णय झाला. मग त्याच बोर्डचं आज होतं उद्घाटन सोहळा. म्हणूनच आपण शूटसाठी आलेलो आपल्या प्रसिद्ध अशा कोड्याच्या माळावर. उद्घाटन सोहळा काय असा खूप मोठा नव्हता, आपल्या वस्तीवरच्या शाजीनाना यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. कारण हा बोर्ड लावण्यामागचा एकच उद्देश होता की लोकांना इथली माहिती व्हावी, लोक इथं थांबावेत आणि आपलं हे ठिकाण अजून प्रसिद्ध व्हावं. तर ह्या कोड्याचा इतिहास खूप जुना आहे, की लोकांना माहित पण नाही. म्हटलं जातंय की हे कोड्याचं माळ कलावंतिनी. असंही आपलं कोड्याचं माळ अजून प्रसिद्ध व्हावं आणि हे कोड्याचं माळ इथंच आहे माहिती व्हावं यासाठी बोर्ड लावलेल्या श्रीकांत आबा शिंदे, दीपक बाबा शिंदे आणि त्यांचे मित्र सहकारी यांचे मनापासून धन्यवाद. मला कधी वेळ मिळाला तर ह्या कोड्याला नक्की भेट द्या आणि तुम्ही कधी कोड सोडलं तर कमेंट करून नक्की सांगा. असंही आपलं कलावंतिनीचं मणेराजुरीतलं असणार कोड्याच माळ.